नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लाल मिरचीचा झणझणीत ठेचा. चला तर हा ठेचा कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी मी इथं घेतलेल्या आहेत लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, अगदी ताज्या ह्या लाल मिरच्या आहेत आणि त्या अगदी म्हणजे एक 200 ग्रॅम वजनी असतील. त्यानंतर मी इथं अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. लसूण थोडासा जास्तच घ्यायचा. चला तर त्यानंतर मी इथं एक चमचा धने घेतलेले आहेत, एक चमचा बडीशेप घेतलेला आहे आणि एक चमचा मी इथं मेथी घेतलेली आहे, एक चमचा हळद, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. मी इथं आपलं साधं मीठ असतं ते घेतलेलं आहे आणि आपलं दुसरं काळं मीठ घेतलेलं आहे आणि मी इथं घेतलेले आहे कसुरी मेथी आणि 2 वेलदोडे आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे, म्हणजे एक लिंबू कट करून घेतलेला आहे. बघा अशा या प्रमाणामध्ये मी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता आपण याचा छान असा आपण वऱ्हाडी टाईप म्हणतो, आपण वऱ्हाडी ठेचा म्हणतात तसा आपण ठेचा बनवणार आहोत. चला तर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपण जे सुके जे आपले हे मसाले आहेत म्हणजे जिरे, धने, जे मेथी आणि आपलं बडीशेप हे आपण काय करायचं असं अर्धं कच्चं आपण इथं बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त एकदम पावडर करायची नाही, अर्धं कच्चं आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता त्यानंतर हे दुसरं आपण जे बारीक अर्धं कच्चं केलेले जे मसाले आहेत ते आपण बाजूला काढून ठेवूया. आणि त्यानंतर आपण इथं जी लाल मिरची जी घेतलेली आहे ती लाल मिरची एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आणि त्यामध्ये लसूण टाकायचा. आता लसूण पण टाकल्यानंतर आपण इथं अद्रक पण वापरू शकतो, पण मी इथं अद्रक घेणार नाही कारण अद्रकचा टेस्ट एक वेगळी लागते, त्यामुळे मी अद्रक वापरणार नाही. चला तर आता हे पण आपण बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करताना लक्षात ठेवा, इथं पाण्याचा वापर करायचा नाही. जर पाण्याचा वापर केला तर आपला ठेचा जास्त दिवस टिकणार नाही. आता बघा मी अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता काय करायचं, कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि चांगलं कडकडीत तेल झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपले वेलदोडे आणि बारीक करून घेतलेला मसाला. आता हा मसाला छान असा आपण वास येईपर्यंत छान असा आपण त्याला भाजून घ्यायचा आहे. मस्त असा वास सुटलेला आहे म्हणजे मसाला छान भाजलेला आहे. आता त्यामध्ये टाकायचा आहे गूळ. गुळाचं प्रमाण हे तुम्ही आवडीनुसार ठेवा, कारण गोड कमी जास्त करू शकता. चला तर आपण इथं बारीक केलेली जी मिरच्यांची पेस्ट आहे लसूण मिरचीची ती आपण यामध्ये टाकणार आहोत आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. बघा इथं मी काय केलेलं आहे, जी मिरची घेतलेली होती त्याची म्हणजे अखंड मी बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही कट करून देखील घेऊ शकता, म्हणजे जसं तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करता येईल त्या पद्धतीने. त्यानंतर मी इथं 1 चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, मीठ चवीपुरतं आणि काळं मीठ देखील जे आपण घेतलं होतं ते देखील इथं घातलेलं आहे. काळं मीठ घालायचं आहे, त्यामुळे जास्त छान त्याला वास पण येतो आणि चवीलाही भन्नाट लागते. आता छान असं परतवून घ्यायचं. त्यानंतर मी यामध्ये घातलेलं आहे आपली कसुरी मेथी घातलेली आहे आणि लिंबू पिळलेला आहे इथं एक. आता लिंबूचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या चवीनुसार ठेवू शकता. आंबट गोड चवीची अशी भन्नाट कलरची आणि भन्नाट चवीची असा हा आपला हा मिरचीचा ठेचा तयार होणार आहे. बघा आता इथं आपला हा ठेचा तयार झालेला आहे. जास्त याला उकळवून द्यायचं नाही, कारण जास्त गूळ घट्ट होतो आणि मिरचीचा ठेचा देखील अगदी वेगळीच त्याची टेस्ट पण येते आणि असं म्हणजे वेगळंच त्याला टेक्स्चर येतं, त्यामुळे जास्त वेळ ठेवायचं नाही. बघा असा हा मस्त असा ठेचा बनलेला आहे आणि याला तुम्ही शेजवान चटणी देखील म्हणू शकता, कारण अगदी शेजवान चटणीची जशी टेस्ट असते तशीच टेस्ट या चटणीला येणार आहे. अगदी भन्नाट कलरची आणि भन्नाट टेस्टची ही चटणी आपली तयार झालेली आहे. अगदी वर्षभर देखील तुम्ही ह्याला स्टोअर करून ठेवू शकता
काचेच्या बरणीमध्ये. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.